तुम्हाला माहिती आहे का, आपल्या स्वातंत्र्य लढ्यातील एक संपूर्ण अध्याय आजवर इतिहासाने दडवून ठेवला आहे. तो दडलेला इतिहास म्हणजेच आदिवासी क्रांतीवीर khoja naik यांचा. नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा एका ऐतिहासिक व्हिडिओमध्ये स्वागत आहे. Aapla Sahayog या यूट्यूब चॅनलवर आज आपण या व्हिडिओमध्ये इतिहासाने दडवून ठेवलेला ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत. एक प्रत्यक्ष अनुभव आपण अनुभवणार आहात. सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातून उठलेला हा आदिवासी योद्धा आपला खोजा किल्ल्यावर आधार मानून इंग्रजांविरुद्ध उभा राहिला. 1857च्या क्रांतीत त्याने हजारो आदिवासी वीरांना एकत्र केलं आणि इंग्रज साम्राज्याच्या छाताडावर धडक दिली. यांचं नाव आहे khajya naik आणि यांचे मूळ नाव आहे काजीसिंग नाईक. 29 ऑक्टोबर 1857 रोजी शिरपूरवर आदिवासी सैन्यांनी हल्ला केला होता. सुमारे 1500 शूरवीरांनी इंग्रजांना घेरलं आणि तब्बल 56 किलोमीटरपर्यंत त्यांचा पाठलाग केला. या लढाईनंतर इंग्रज मात्र पुरते घाबरून गेले. खाजा नाईकांनी इंदोर मुंबई मार्गावरील 7 लाख रुपयांचा खजिना लुटला, टेलिफोनच्या तारा तोडल्या, पोस्ट ऑफिस जाळलं आणि इंग्रजांच्या राज्याला थरकाप उडवला. आज आपण नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नस्तानपूर येथील khoja naik यांच्या भुईकोट किल्ल्याचा दडलेला इतिहास या व्हिडिओमधून माहिती करून घेणार आहोत. नस्तानपूर या गावात प्रसिद्ध शनी मंदिर आहे. या शनी मंदिराचा विस्तृत व्हिडिओ पाहण्यासाठी वर असलेल्या आय बटनवर क्लिक करा. नस्तानपूर गावात मुख्य रस्त्यालगत आहे भुईकोट किल्ला. भुईकोट किल्ला म्हणजे काय? भुईकोट म्हणजे भूमीवर बांधलेला कोट, अर्थात जमिनीवर बांधलेला किल्ला. मराठ्यांच्या आणि पेशवाईच्या काळात अनेक भुईकोट किल्ले अस्तित्वात आले. भुईकोट हे साधारणपणे खाड्यांच्या किनाऱ्यावर बांधलेले आहेत. किल्ल्याच्या भोवताली तट असतो, 5-6 बुरुज असतात. आतमध्ये रोजच्या वापरासाठी पाण्याची टाकी असते. शिपायांना राहण्यासाठी घरे असतात. किल्ल्याला मुख्य प्रवेशद्वार असते. असे साधारणपणे भुईकोटाचे स्वरूप असते. आज आपण अशाच एक भुईकोट किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत, ज्या किल्ल्याची इतिहासात पूर्ण माहिती आढळून येत नाही, पण स्थानिक नागरिक सांगतात की हा भुईकोट किल्ला khoja naik यांचा आहे, पण तसा ऐतिहासिक पुरावा अद्यापर्यंत मिळाला नाही. पण परिसरात खोजा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. चला तर हा किल्ला बघूयात.
आपण एका ऐतिहासिक किल्ल्याला आज भेट दिलेली आहे, ज्या किल्ल्याचा इतिहास जास्त कोणाला माहीत नाही आहे. या किल्ल्याचं नाव आहे खोजा नाईक यांचा किल्ला. खोजा नाईक हे एक राजे होते आदिवासी भिल्ल समाजाचे. ते इथे राहत होते या किल्ल्यावर. माझ्या पाठीमागे हा बुरुज आहे. आता आपण हा पूर्ण किल्ला बघणार आहोत. हळूहळू आपण या पूर्ण किल्ल्याला एक्सप्लोअर करणार आहोत. इथे काही पायऱ्यांचे अवशेष अजूनही आहेत. नेमकं ही अवशेष कशाचे आहेत, या पायऱ्या कशासाठी बनवल्यात, आपल्याला या बाजूने जी रेल्वे गेलेली आहे ती रेल्वेची पटरी या ठिकाणी इथे येऊन दिसते. कदाचित हा टेहळणीसाठी असेल असे असेल. आणि याच बाजूला पुढे नस्तानपूर देवस्थान आहे. आता या पाऊलवाटेने आम्ही, हे मला वाटतं एक 3 मजले आहेत बहुतेक. खूप अपेक्षा घेऊन इथे आलो होतो. आम्हाला वाटलं होतं की आम्ही वर तिसऱ्या मजल्यावर पण जाऊ शकतो, पण बघा या ऐतिहासिक किल्ल्याची ही अवस्था बघा कशी झाली आहे. अतिशय भग्नावस्थेत आहे. इथे कोणाचंच लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे काय झालं आहे, या किल्ल्याला कोणी संवर्धन करण्यासाठी नाही आहे. जर या किल्ल्याचं संवर्धन जतन झालं तर हा किल्ला खरंच खूप चांगला आहे, प्रेक्षणीय आहे, बघण्यासारखा आहे आणि एक अद्भुत इतिहास झाला म्हणून आपण तो आपला आहे. आपला वारसा आपणच जपायला हवा. आपला वारसा आपणच आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत न्यायचा आहे. जर आपल्या ऐतिहासिक वास्तूंची जर अशी हालत होत असेल तर ही खरंच शोकांतिका आहे. ही अशी अवस्था बघून मन खरंच खूप दुःखी झालं आहे, खूप वाईट वाटलं आहे, खूप वाईट वाटतंय की अशी अवस्था आपल्या इतिहासाची झालेली आहे, ऐतिहासिक वास्तूंची झालेली आहे. खरंच खूप वाईट वाटलं. या किल्ल्यावर आम्ही थोडंसं आतमध्ये आलेलो आहोत. रस्ता खूप आता बघितलंच आपण की रस्ता नाही आहे, सगळी झाडंच आहेत जिकडे बघावं तिकडे. मध्ये आल्याच्यानंतर इथे एक विहीर आहे बघा, ही विहीर आहे बघा. त्यावेळेची कल्पना, कल्पकता आणि त्यावेळेचं वास्तुशिल्प बघा किती सुंदर आहे. ही विहीर आहे आणि इथे न्हाणी म्हणजे आंघोळ करण्याची व्यवस्था इथे आहे. हे दोन न्हाण्या आहेत, इकडूनही रस्ता आहे. इथून ह्या विहिरीतून पाणी घ्यायचं आणि तिथे आंघोळ वगैरे करायचं. असं हे सगळं त्यावेळेस हे नियोजन तत्कालीन राजा जे होते, ज्यांचं नाव नाईक आहे, त्या राजांचं हे त्यांनी केलेलं एक उत्कृष्ट नियोजन आहे. आणि अशी आख्यायिका आहे की इंग्रजांनी ज्यावेळेस राजांना पकडण्यासाठी ते हल्ले केले होते त्यावेळेस ते ह्या विहिरीतून, तिथून बघा एक रस्ता आहे, एक नहर आहे, बघ ती नहर आहे, तिथून पाणी येतं आतमध्ये. तर इथे कुठेतरी एक रस्ता आहे. आता आम्हाला काही खालचं जास्त दिसत नाही आहे, पण इथे काहीतरी दगडं आहेत. ते ह्याच्या खाली एक रस्ता आहे आणि तो रस्ता बाहेर कुठेतरी निघतो, अशी आख्यायिका काही लोकांनी आम्हाला सांगितली इथं आल्याच्या नंतर. जसं मी तुम्हाला सांगितलं, इथं आतमध्ये जायला जागा आहे. बघ इथं छोटे छोटे कप्पेसुद्धा आहेत, म्हणजे आपल्याला काही सामग्री ठेवायची असेल ते वर दगडं रचलेले आहेत बघा. आणि मी तुम्हाला जे म्हटलं नहर, ती नहर तिकडे आहे. इथे आंघोळीची व्यवस्था होती, इथे पण कप्पा गेलेला आहे.
म्हणजे दिवे वगैरे काही लावण्यासाठी अशा प्रकारची वास्तू आहे. खूप अद्भुत आणि सुंदर ही वास्तू आहे. फक्त वाईट हेच वाटतं की हा इतिहास जतन होणं खूप गरजेचं आहे. हे विहिरीच्या वर आहे आम्ही, इथे खाली विहीर आहे बघा, जी नाणी मी सांगितली होती त्याच्यावर आहोत आपण आता.
आता श्रावण महिना आहे ना, शनिवारी कार्यक्रम असतात. चला बा जाऊ उन्हाळ्यामध्ये सुट्टीच्या वेळेस लांब लांबचे लोक, चला बा किल्ला पाहून येऊ खोजा नायकाचा.
पर्यंत ती भिंत आहे आणि ह्या किल्ल्याचा परिसर 44 हेक्टर आहे शासनाची.
44 हेक्टर
हेक्टर जमीन आहे किल्ल्याच्या नावची. ही इथून तर डायरेक्ट परधाडी तो जो रस्ता जातो ना पिंपरखेड मार्गे, तिथून असा किल्ला निघतो. त्याच्या त्या 9 विहिरी आहेत, हे 9 भुईकोट आहे, 9 विहिरी पण आहेत. विहिरींना पाणी पण आहे अजून विशेष, तर विहिरी उन्हाळ्यात आटत नाही. असाच भाग आहे ना अजून 3 किलोमीटर अंतरावर आहे. जी भिंत आहे ना, भिंतीला असं त्यांनी गोल केलेलं आहे. म्हणजे एक माणूस तिथं त्या राखल्या म्हणायचे त्याला, राखल्या, तो रात्रभर जागा राहून किल्ल्याचं संरक्षण करायचा, राखणदार राहायचा. तर असे सगळ्या परिसरात त्यांचे ते माणसं राहायचे किल्ल्याचे.
अशाच अनेक ऐतिहासिक इतिहासात दडलेल्या अद्भुत गोष्टी, विस्मरणात गेलेल्या कथा आणि प्रेरणादायी प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही लवकरच परत येणार आहोत. लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहास जिवंत ठेवा, कारण जो भूतकाळ विसरतो तो भविष्य घडवू शकत नाही. पुन्हा भेटूच एका नव्या ऐतिहासिक काळाच्या गोष्टीसह. धन्यवाद.